आत्तापर्यंतची सगळ्यात चांगली व्हॅकेशन माझी या फिल्मचं शूट होतं.
प्रत्येकाचा कास्ट क्रू सगळ्यांचा जर एक गोल असेल तर काम किती पटकन आणि किती छान होतं ह्याचं उत्तम उदाहरण April May 99चा सेट होता असं मला वाटतं.
कशी रिलेट करा.
त्यातलं सोडून कुठलंही, Marathi हिंदी कुठलंही.
आपल्या फिल्मचं सोडून, पण प्रमोशन आपल्या फिल्मचं.
हां.
हां, आपल्या फिल्मचं आहे प्रमोशन.
नमस्कार Mitramhane लाईमलाईटमध्ये सगळ्यांचं स्वागत. सध्या लाईमलाईटमध्ये सिनेमा आहे तो म्हणजे April May 99
समर हॉलिडेची मजा.
आणि त्या सिनेमातले सगळे कलाकार आपल्या सोबत आहेत. आपण सुरू करूयात. सगळे छान फ्रेश चेहरे दिसत आहेत, सगळ्यांचा फ्रेश मूड आहे आणि सिनेमाही फ्रेश आहे. टीजर रिलीज झालेला आहे. तर सिनेमा साधारण नॉस्टॅल्जिया आहे, 90sच्या दशकातला आहे वगैरे वगैरे हे कळतायच आहे, म्हणजे तुम्ही बोललेलाही आहात आणि टीजरमधूनही ते दिसतंय. पण सिनेमाबद्दल बोलूया, कॅरेक्टरबद्दलही बोलूया, पण त्याच्या आधी जेव्हा इंटरनेट नव्हतं तेव्हा सुट्ट्या कशा असायच्या, तेव्हा जग कसं असायचं, मुलं काय करायची. तर आत्ता या क्षणाला तुमच्या हातात इंटरनेट नसेल तर तुमच्या सुट्ट्या कशा असतील, तुम्ही कधी कल्पना केली आहे का? काय वाटतं तुम्हाला?
मागच्या वर्षी जेव्हा आम्ही शूट केलं तेव्हा मला असं वाटतं आम्हाला अनुभवता आलं ते जे तू आता म्हणतेस की 99च्या दशकात जसं नव्हतं इंटरनेट किंवा मोबाईल नव्हता, तर आम्ही जे काही फिल्ममध्ये शूट केले ते सगळं आम्ही जगलो आहे. त्यामुळे तेव्हा लक्षात आलं की अरे नाही आहे खरं तर गरज मोबाईलची उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये, तर ते आम्ही जगलो, तर तशीच असेल असं मला वाटतं.
ओके.
जसं Sanjiri म्हणाली, त्या सुट्ट्या आम्ही अनुभवल्या पण त्या कोकणात होत्या.
अच्छा.
तर आत्ता जर आमच्याकडे इंटरनेट नसेल तर मला असं वाटतं की क्रिकेट खेळणं किंवा म्हणजे शहराच्या साईडला एवढी मजा नसते जेवढी गावातल्या साईडला असते, कारण ते एक फ्रेशनेस, ते नेचर आणि ते सगळं ते इथे नाही मिळणार. त्यामुळे मला वाटतं थोड्या बोरिंग असतील पण डिपेंड आहे.
मला पण असं वाटतंय की आता मोबाईल TV नसेल तर करमणार नाही खरं तर. पण असं हरकत नाही एखादी सुट्टी विदाऊट इंटरनेट जगायला. आणि तसं Sanjiri म्हणली तसंच मजा येईल अशी एखादी हे करायला आणि म्हणजे ड्रॉइंग करणं, जे काही हॉबीज आहेत ते आपल्या परस्यू करणं. सो असं.
ओके.
जसं आता सगळे बोलले की आम्ही जेव्हा सेम एप्रिल मे जेव्हा आम्ही 2024मध्ये होतो तेव्हा आम्ही जगलो आहे ते की आम्ही जेव्हा तेव्हा फोन नाही वापरले ऑन सेटसुद्धा.
तुम्ही कोणीच फोन नाही वापरले?
नाही नाही, तेव्हा नाही वापर, म्हणजे रात्रीचं वगैरे ठीक आहे, टेक्स्ट वाचायला, म्हणजे उद्याचे कॉल टाइम्स वाचायला किंवा त्या गोष्टींसाठीच.
हां हां हां.
नाहीतर मग आम्ही युजली फोन नाहीच वापरले, आम्ही सगळे एकत्रच असायचो.
म्हणजे तुम्ही पर्पजली बंद करून ठेवायचं फोन?
पर्पजली असं नाही, म्हणजे असं ना गरज नाही लागायची म्हणजे Phone on करायची.
Okay okay okay.
म्हणजे जेव्हा आपल्याला काही कामं नसतात ना, तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपण फोन बघूया. तर तेव्हा सगळं असं बिझी असायचं आणि वातावरण खूप खेळतं असायचं. सो फोन घेण्याचं असं कधी वाटलंच नाही. आणि आत्ता जर तुम्ही विचाराल तर जसं आर्यन बोलला की आता वातावरण वेगळं आहे, कोकणातलं वातावरण वेगळं होतं. तेव्हा जर तिकडे आम्ही असतो तर आम्ही फिरलो असतो, पोहलो असतो. पण आत्ता आम्ही इंडोर गेम्स खेळू, चेस, कॅरम, कारण सिटीजमध्ये युजली हेच होतं. आणि आउटडोअर लाईक क्रिकेट वगैरे जर फोन ठेवला तर, जे मोस्टली खूप इम्पॉसिबल आहे, बट जर ठेवला तर.
अच्छा,
मागच्या वर्षी April May 99चे शूट करताना एक म्हणजे जे फॅमिली शेड्यूल्स असायचे ना, फॅमिली सीन्स असायचे, तेव्हा असं वाटायचं की आपण सगळ्या आपल्या फॅमिलीसोबतच अंगणात बसलो आहे, पूर्ण शांत हवा चालली आहे, मस्त कोकणात आहोत आपण आणि फुल चिल वाटायचं एकदम. अजून एक सांगायचं झालं तर जेव्हा मी आत्तासुद्धा गावी जातो ना, तेव्हा पण नेटवर्कचा गावी तर इश्यूच आहे, कधी कधी इश्यू असतो, कधी कधी नसतो. बट कसं आहे, गावी गेल्यावर मेन म्हणजे कसं डॅमवरती पोहायला जाणं किंवा आंबे खाणं, काजू खाणं, भरपूर फिरणं, एवढं तर भरपूर मजा येईल.
तुम्ही बरेच कॅरेक्टर्स आहात सिनेमामध्ये, तर आधी तुमच्या ओळखी असतीलही किंवा फार नसतीलही. कुठल्या मोमेंटपासून तुमची चांगली मैत्री झाली किंवा कुठल्या मोमेंटपासून तुमचं चांगलं बॉन्डिंग झालं की अरे नाही आता आपण सगळे एकत्र आहोत किंवा आता हे करूया, असा कुठला मोमेंट होता?
ॲक्च्युली कसं होतं ना की मूवी चालू व्हायच्या अगोदरच ना आमचे 2-3 महिने ना आमचं वर्कशॉपच चालू होतं आणि तेव्हा आम्हाला माहिती नव्हतं की फिल्म कशावर बेस्ड आहे. पण आम्ही तिघंच अगोदर यायचो, तिघ आणि तू. सो एकत्रित ना असा बॉन्ड एकदम घट्ट होत चाललेला. आणि नंतर मग रोहन सर बोलले की आपली अशी अशी फिल्म आहे, मैत्रीची फिल्म आहे. सो फिल्म शूट करताना असं कधीच वाटलं नाही की अच्छा आता नव्याने मैत्री करायची आहे असं.
ओके.
वर्कशॉपच्या वेळेसच, म्हणजे वर्कशॉपचा उद्देशच हा होता की आम्ही चौघेजण एकत्र यावे आणि आम्ही एकमेकांना समजून घ्यावं. आणि तेव्हा जसं आत्ता मंथन बोलला की आम्हाला स्क्रिप्ट माहितीच नव्हतं आणि फर्स्ट रीडिंग जेव्हा झाली तेव्हा जाऊन आम्हाला स्क्रिप्ट माहीत पडली. बट वर्कशॉपचा मोटिव्हच हा होता की सगळे एकत्र यावे, सगळ्यांचे स्वभाव कळावेत आणि कोण कसं आहे ते कळावं. सो ते खूप सोपं झालं. म्हणजे त्याचा काय असा त्याची बाधा नाही आली कुठे शूटमध्ये किंवा काय की मी ह्याला ओळखत नाही किंवा असं काय. सो सॉर्टेड होतं सगळं.
ओके. 90s मधले म्हणजे साधारण तुम्ही आता 90s अनुभवलं नाही आहे, तुम्ही मला वाटतं त्याच्या पुढे जन्माला आलेली सगळी मुलं आहात, पण तरी या सिनेमाच्या माध्यमातून म्हणजे त्याविषयी बोलताना, तो अनुभव घेताना असा कुठला ट्रेंड आहे की अरे आपण हा आत्ताही फॉलो केला पाहिजे, असं काय वाटतं?
मला वाटतं संध्याकाळी खुर्च्या टाकून सगळ्या फॅमिली आणि गावातले जे एकत्र येऊन बसतात आणि गप्पा मारतात, ते एक ॲटमॉस्फिअर मला खूप आवडलं त्या दिवशी. आणि मित्रांसोबत पण आम्ही एक सीन होता, म्हणजे नाईट सीन, तुम्ही आता सांगू नाही शकत STवरचा, तो तुम्ही टीजरमध्ये ST वगैरे पाहताय.
तेव्हा आम्ही सगळेच मित्र बसून असे भूताच्या गोष्टी करत होतो. कोकणातले भूत म्हणजे चकवा लागणं वगैरे ते सगळं आम्ही तिथे डिस्कस करत होतो एकत्र. त्यामुळे तसे सीन्स खूप म्हणजे एक ॲटमॉस्फिअर वेगळं क्रिएट होतं. सगळे गाववाले एकत्र बसलेत आणि गप्पा मारत. मला वाटतं ते पण आपण जर इथे करू शकलो तर.
आणि मला असं वाटतं की ना मित्रांसोबत सायकली घेऊन फिरणं किंवा भरपूर काय काय मज्जा करणं. नाहीतर आत्ताच्या वेळेला कसं आपल्याकडे मोबाईल आहे, सगळे आहे. मग मित्र-मित्र घरी बसूनच मोबाईलवरती गेम खेळतात वगैरे. तर जर का सायकल चालवणं किंवा दिवसभर फिरणं बाहेर गावी स्पेशली, तर ते आता पण आवडेल मला.
मला वाटतं की एक अनसेड जो विश्वास असतो ना, की ह्या वेळेला हा माझा मित्र हा इथेच येणार आहे आणि मी पण त्याला इथेच भेटणार आहे, हे आम्ही ॲक्च्युली आत्ता श्रीवर्धनमध्ये पण बघितलं.
हो.
सो मला असं वाटतं हे आपण इथेही केलं पाहिजे. आधी होतं खरं लहानपणी जेव्हा आमच्याकडे फोन्स नव्हते, की मला माहिती आहे की शाळेची बस इकडे येणार आणि माझी मैत्रीण इकडे असणार आहे, किंवा नंतर घरी गेल्यावर माझे मित्र ह्या ह्या वेळेला येणार आहेत, त्याला काही कम्युनिकेशनची वेगळी गरज नव्हती. तर मला असं वाटतं ते परत आलं पाहिजे.
आता तुमच्या कॅरेक्टर्सबद्दल सांगा थोडं थोडं की आणि सिनेमाची एक थीम लाईन काय आहे, की हा सिनेमा नेमका काय सांगतो?
जाई ही खूप सकारात्मक आहे, मनमिळाऊ आहे, मैत्री जपणारी आहे आणि तिला नवीन गोष्टी शिकायला खूप आवडतं आणि ती ह्या तिघांबरोबर आणि ह्यांच्या फॅमिलीजबरोबर तिच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या, म्हणजे ती समर हॉलिडेज म्हणते, ते कसे घालवते याबद्दल ही फिल्म आहे.
ओके.
मला कॅरेक्टरविषयी एवढं सांगता नाही येणार, ते तुम्ही 16 मेला बघा. पण मी एवढं सांगेन की कृष्णाला त्याच्या मित्रांचा सहवास आवडतो, पण त्याला कुठली तिराईक व्यक्ती येऊन त्याच्या मित्रांचा मित्र बनण्याचे प्रयत्न केला तर मग त्याला ते एवढं जमत नाही. की त्याला असं वाटतं की तू माझा मित्र आहे तर तू माझाच आहेस, तू त्याचा नाही बनू शकत. तर असा त्याचा एक मूड आहे आणि त्याला लवकर राग येतो. तो मित्रांमध्ये एक क्रेझी असतो.
मी श्रद्धा कामेरकरची कॅरेक्टर साकारलं याच्या बहिणीचं.
अच्छा.
सो ती अशी थोडीशी खट्याळ दाखवली आहे किंवा प्रत्येक गोष्ट जर ह्यांनी काही केलं तर लगेच घरी जाऊन चोमडेपणाने सांगणं, अशा सगळ्या गोष्टी ती करत असते. थोडक्यात काड्या लावायचं काम करते मी कॅरेक्टर.
तू तुझ्या भावंडांच्या बाबतीत करते का पण असं?
हो, ऑफकोर्स.
मी April May 99 या सिनेमामध्ये सिद्धेश कर्डेची भूमिका साकारतोय. सो माझं कॅरेक्टर असं आहे की मी कुठेही कधीही काहीही पचकतो.
अच्छा.
आता काय पचकतो ते तुम्हाला 16 मेलाच समजेल. बट सिनेमाबद्दल सांगायचं झालं तर कसं असतं ना, निसर्गाला कसा रंग हवा असतो, प्लस फुलाला सुगंध हवा असतो. मग माणसाचं काय होणार ना, माणसाला सुद्धा मैत्रीचा एक बंध हवा असतो.
हो.
सो ती जी
क्या बात है.
ती जी मैत्री आहे ना, तो जो मैत्रीचा सहवास आहे तो पूर्ण April May 99 या सिनेमामध्ये तुम्हाला दिसेल.
प्रसादबद्दल सांगायचं झालं तर प्रसाद हा तिघांपैकी एक आहे आणि प्रसादला लवकर राग येत नाही आणि प्रसाद वरकरणी असा दिसायला खूप साधा आणि समंजस असला तरी पण तो तितकाच खट्याळ आहे आणि त्याला ह्या दोघांना कोणी काय बोललेलं सहन होत नाही आणि हे दोघं म्हणजे त्याचा वीक पॉईंट आहे. आणि फिल्मबद्दल सांगायचं झालं तर आपली फिल्म म्हणजे एक म्युझियम आहे जिथे बालपण जपून ठेवलं आहे, तर ते तुम्हाला 16 तारखेला अनुभवायला मिळेल आणि ते तुम्ही बघालच.
क्या बात आहे.
मन जाए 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 विसरून वाटा.
तुम्ही एवढे कॅरेक्टर्स आहात, पण मग तुमचं सोडून तुम्हाला असं वाटलं का की अरे हे मी छान केलं असतं, हे कॅरेक्टर सुद्धा, म्हणजे मुलगा मुलगी जाऊ दे पण हे कॅरेक्टर मी छान केलं असतं?
माझं असं होतं की <laughs> माझंच कॅरेक्टर मला 100% द्यायचं होतं, की मला एक हां.
ते देतोच आपण तरी सुद्धा की अरे नाही मी ह्यात किंवा याच्यातलं हे मी छान केलं असतं.
नाही, असं नाही कधी वाटलं, कारण की सगळ्यांचे 100% देत होते तेव्हा.
मला पण असं कुठलाच कॅरेक्टर नाही वाटत आहे, बट प्रत्येक कॅरेक्टरमधल्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्याला असं वाटतं की मी हे असं केलं असतं, तर ते प्रत्येक कॅरेक्टरमधला कॅच केलं असतं. असं कुठलं एक पर्टिक्युलर कॅरेक्टर नाही आहे मी प्रसाद सोडल्यास जे कुठलं मला एकदम असं करावं असं वाटेल असं, बट प्रत्येक कॅरेक्टरमधल्या छोट्या छोट्या पॉईंट जे आपल्याला असं वाटतं अरे मी जर असतो तर असं केलं असतं, तर ते मी अप्लाय केलं असतं.
करता आलं असतं वगैरे नाही, पण करायला आवडलं कुठलंही, ह्या तिघांपैकी कुठलंही एक कॅरेक्टर मला करायला आवडलं असतं, कारण या तिघांचे इतके वेगळे आहेत कॅरेक्टर्स, तरी ह्यांच्यात एक वाटतात ते तिघं एकत्र आल्यावर.
आवडलं असतं.
असं जे एक असतं ना जे आपल्याला मैत्रीत दिसतं, सो आवडलं असतं ह्या तिघांपैकी कुठलं तरी एक कॅरेक्टर करणं, सिद्धेश, प्रसाद किंवा कृष्णा.
अच्छा.
माझे उत्तर हेच होतं की म्हणजे प्रत्येक प्रत्येक कॅरेक्टरमध्ये एक छोटे छोटे पॉईंट्स आहेत जे तुम्ही सीन्स तुम्ही अनुभवाल ते 16 मेला जेव्हा बघाल तेव्हा, कारण प्रत्येक कॅरेक्टरमध्ये काहीतरी वेगळेपण आहे या फिल्ममध्ये, ते तुम्ही ऑब्सेस व्हाल त्याशी.
तुम्ही म्हणजे तुमच्या सगळ्यांची सुरुवात आहे या सिनेमापासून, म्हणजे इथून पुढे तुम्ही काम कराल, अजून मोठे व्हाल, पण आता या सिनेमातून तुम्हाला असं काय मिळालं की थ्रू आउट तुम्ही या इंडस्ट्रीमध्ये पूर्ण या जर्नीमध्ये इथे तुमच्या सोबत राहील?
माझं सांगायचं झालं तर मला माझं एक नवीन गाव मिळालं, मला माझं एक नवीन कुटुंब मिळालं, मला माझा एक नवीन भाऊ मिळाला आणि शूट करताना एक वेगळी टीम भेटली जी सुद्धा फॅमिलीसारखीच होती.
फर्स्ट म्हणजे एक्सपिरियन्स, जो सगळ्यात जास्त मॅटर करतो आणि या फिल्मचा एक्सपिरियन्स युनिक होता, कारण बरेच सर्कमस्टान्सेस होते ज्याच्यामध्ये कधी आज तागायत शूट केलं नव्हते, तर ते एक आहे. आणि प्लस जी अशी फॅमिली भेटली, जे सगळे एकत्रितपणा आणि सेटवरती पण आहे ना, कधीच असं वाटलं नाही की आर्यन कोणी परखा आहे किंवा साजिरी कोणी परखी आहे किंवा मंथन कोणी परखा आहे किंवा सई कोणी परखा आहे, असं कधीच नाही वाटलं. सगळे आपलेच वाटले आणि सगळे एकत्रच वाटले. सो ते कुठेतरी कमवलं आहे किंवा ते कुठेतरी तो एक्सपिरियन्स आहे सोबत असं वाटतं.
मला असं वाटतं पूर्ण April May 99चं शूटच माझ्यासाठी एक आठवण आहे, कारण आत्तापर्यंतची सगळ्यात चांगली वॅकेशन माझी या फिल्मचं शूट होतं. आणि म्हणजे वाड्या फिरणं, समुद्र फिरणं, हे सगळं तुम्ही जे ऑनस्क्रीन बघताय ते ॲक्च्युअली आम्ही तिथे केलं आहे आणि ते घडतानाच शूट झालं आहे. म्हणजे ते मजेमजेत शूट झालं आहे, ते आम्ही त्यासाठी काही वेगळे एफर्ट्स वगैरे असे काही घेतले नाही. त्यामुळे तुम्ही ते बघाल तेव्हा तुम्हाला समजेल.
खूप मज्जा आली सगळं करताना आणि मेन म्हणजे सगळ्यांबरोबरची जी केमिस्ट्री आहे ना ती खूप आत्तासुद्धा सगळ्यांचे बॉन्ड एकदम घट्ट आहेत आणि कधी अशी खूप आठवण येते त्या दिवसांची आता, की आता परत एकदा शूट करावं असं वाटतं.
<laughs>
हेच खूप शिकायला मिळालं आम्हाला सगळ्यांनाच. आणि जसं सगळेच म्हणाले की आता ही फॅमिली आहे जी राहील शेवटपर्यंत, आणि हे खूप स्पेशल आहे की आम्ही सगळे एकत्र स्टार्ट करतोय. आम्ही म्हणजे ह्या लोकांनी काम केलं आहे बरंच, पण तरी ॲज अ लीड आम्ही चौघं किंवा सई पण आम्ही एकत्र स्टार्ट करतोय, हे खूप स्पेशल आहे माझ्यासाठी. आणि अजून एक मला असं वाटतं की सेटवरती ना प्रत्येकाचा जर एक गोल असेल, प्रत्येकाचा कास्ट क्रू सगळ्यांचा जर एक गोल असेल तर काम किती पटकन आणि किती छान होतं ह्याचं उत्तम उदाहरण April May 99चा सेट होता असं मला वाटतं. तर मी खूप ते शिकले की सगळे एकाच गोलसाठी काम करतायत आणि त्यांनी खूप फरक पडतो.
एक शेवटचा गेम किंवा शेवटचा प्रश्न घेऊयात आपण. तुमचं जे कॅरेक्टर आहे ना, तर त्याला तुम्ही कुठलं एक गाणं समर्पित कराल की त्या कॅरेक्टरला अरे हे या गाण्यावर जातं असं काय आहे?
आपल्याच फिल्मचं गाणं.
तिघांचं ॲक्च्युली आमचं तिघांचं कॅरेक्टर तुम्ही ताकुंबाशी रिलेट करा.
नाही, त्यातलं सोडून, त्यातलं सोडून कुठलंही, Marathi हिंदी कुठलंही.
आपल्या फिल्मचं सोडून, पण प्रमोशन आपल्या फिल्मचं.
हां, आपल्या फिल्मचं आहे प्रमोशन.
ताकुंबा सोडून, ताकुंबा हे गाणं जे आपलं आलंय ते सोडून.
ताकुंबा सोडून समर हॉलिडेज जर April May
अरे
अरे,
साठी जर कनेक्ट
अरे
आपल्या फिल्मचं
करायचं असेल तर.
आपल्या फिल्मचं सोडून कॅरेक्टरला.
सोडून.
आता कसं आहे ना, वातावरण असं झालं की आपल्या फिल्म सोडून काय सुचतच नाही आहे दुसरं.
तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि खूप खूप thank you.
Thank you so much.
तर April May 99 हा सिनेमा येतोय 16 मेला, तर सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन नक्की बघा. Thank you.